नक्कीच आज आम्ही स्टेडियम बचाव यासाठी आम्ही सर्व क्रीडाप्रेमी आणि सर्व विद्यार्थी खेळाडू हे इथं जमलेलो आहेत. त्याचं कारण असं आहे की आत्ताच काही दिवसापूर्वी पालकमंत्र्याकडून आणि कलेक्टर साहेबाकडून एक प्रस्ताव बीडसाठी हे केला आहे की तिथं सिंथेटिक ग्राउंड बनवण्याचं चाललेलं आहे, जेणेकरून जर ते ग्राउंड जर बनलं तर तेथील आपले जे खेळाडू आहेत आत्तापर्यंत जवळपास 2002 ते 2025 या 23 वर्षात कंटिन्यू सलग Maharashtra साठी बीड जिल्ह्यातील सर्व कोचेसनी, सर्व खेळाडूंनी मेहनत करून त्याच मैदानावर आत्तापर्यंत मेहनत करून हे Maharashtra पर्यंत गेलेले आहेत. तिथून पुढं काही जणांनी देशाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. इतकी मोठी गोष्ट असताना तुम्ही कोणता खेळ होणार म्हणजे जो खेळ इथं चलतच नाही त्या खेळासाठी तुम्ही क्रिकेटला मारत आहात असा आमचा एक आरोप आहे. याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांना रीतसर निवेदन दिलेलं आहे. आज अजितदादाची संध्याकाळी जी जनता दरबार आहे त्यात देखील आम्ही आमच्या भावना पोहोचवणार आहोत. जर आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर उद्या आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री बीड जिल्ह्यात येत आहेत. आम्ही त्यांच्या देखत त्यांच्या समोर इतके म्हणजे निदर्शन करणार आहोत की आम्हाला आमचं क्रिकेट जपायचं आहे, फुटबॉल जपायचं. आत्तापर्यंत त्या मैदानावर क्रिकेट खेळलं जातं, सर्व खेळ खेळले जातात, पण आत्तापर्यंत तुम्ही ऐकलं असेल की कोणत्याही खेळाडूंचे एकमेकाबरोबर भांडणं झाले नाहीत की तो क्रिकेट खेळतो आणि त्या क्रिकेट खेळणाऱ्याला बरं फुटबॉलवाल्याचे भांडणं झाले, असं कुठेही घटना घडली नाही. पण आज जर तिथं जर सिंथेटिक जर होत असेल, विकासाच्या नावावर जर तुम्हाला क्रिकेट मारायचं असेल, विकास करायचा, आम्ही विकासाला अडवायचेच नाही, तुम्हाला ट्रॅक करायचा ओके, तुम्ही सिंथेटिकचा घोळ का घालत आहात जेणेकरून ते पूर्ण मातीचं मैदान हे सिंथेटिक करणार आहेत आणि त्याच्यावर क्रिकेट खेळलं जात नाही, त्याच्यावर फुटबॉल खेळला जात नाही. इतकं जर ह्यांना हे करायचं तर मग या क्रिकेटरांनी करायचं काय, या खेळाडूंनी करायचं काय? उद्या जर तुम्ही बीड जिल्ह्याचं भविष्य धोक्यात आणत आहेत असं माझा एक प्रशासनाला एक आरोप आहे माझा प्रशासनावर.
मी आज आंदोलन करत आहोत सगळ्या मुलांना घेऊन, सगळ्या खेळाडू घेऊन, बाल खेळाडू आहे, काही काही मुलं तर 5 वर्षापासून खेळत आहे. गेल्या 25 वर्षापासून सातत्याने तिथं क्रिकेट आणि फुटबॉल खेळला जातो. क्रिकेटने आतापर्यंत राज्य पातळीवर, देश पातळीवर प्लेअर दिले. सचिन धस हा वर्ल्ड कप खेळाडू, मुक्ता मगरे हे इंडिया ए साठी खेळली. मुली पण भरपूर आहे, ज्या मुलींची संख्या बीडमध्ये खेळणारी जवळपास 30 ते 35 मुली आहेत. या छोट्या छोट्या मुलींनी इतर ठिकाणी जाण्यापेक्षा आम्हाला सरकारने म्हणा, पालकमंत्री अजित पवारांनी आहे त्या जागेवर आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावा. त्यांच्या विकास कामाला अडथळा नाही. 4 लेनचा सुद्धा तिथं ट्रॅक बसतो, मातीचा ट्रॅक आहे. एवढी मोठी युनिव्हर्सिटी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी, तिथं सुद्धा सिंथेटिक ट्रॅक नाही आहे. तिथं मातीचा ट्रॅक आहे, वाळूचा ट्रॅक आहे. आणि बीडसारख्या ठिकाणी जिथं जे खेळाडू तयारच झालेले नाही आतापर्यंत, अशा ॲथलेटिक्ससाठी 25 कोटीचे आणि त्याच्यामध्ये 9 कोटीचा फक्त ट्रॅक आहे. त्या ट्रॅकचं वैशिष्ट्य असं आहे की त्याला धूळ जमत नाही. त्याच्यावर धूळ आली तर ते जवळपास एका वर्षात मातीत 9 कोटी जाणार आहेत. याचा विचार न करता अट्टहास धरून ठेवला आहे इथल्या DSOनी. त्याच्या नावावर, स्वतःच्या नावावर 5 असोसिएशन आहे, तो 5 असोसिएशनचा सेक्रेटरी आहे. नंतर त्याला त्याच असोसिएशन मार्फत तिथं त्याला ते कब्जा करायचा मैदानावर, तेच खेळ खेळायचे. ते त्याच्याकडे जे असोसिएशन आहेत ॲथलेटिक्सच्या, आर्चरीचं आहे, सॉफ्ट बॉल आहे, बेसबॉल आहे, हॉकी आहे, मग हेच खेळ तिथं फक्त खेळायला जाणार. मग क्रिकेटने जायचं कुठं? याचा विचार कोण करणार आहे? ज्यांनी आता क्रिकेटनी 25 ते 30 मुलं एकदम चांगल्या वरच्या म्हणजे देश पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर दिले आणि तेच नंतर पुढं घडणार नाही. काही काही पालकांनी तर करिअर म्हणून हा खेळ निवडलेला आहे क्रिकेट. 5 वर्षापासूनचे मुलं क्रिकेट खेळतात आणि आता मग त्यांनी करायचं काय याच्या पुढं? आमची एवढीच मागणी आहे की आहे तसे राहून द्या, तुमचा विकास करा तुम्ही, मात्र 4 लेनचा ट्रॅक टाका आणि इतर खेळ तिथं चालू राहून द्या.
मी गेल्या 7 वर्षापासून क्रिकेट खेळतोय आणि आज अचानक आम्हाला क्रिकेट ग्राउंड नाही भेटत आहे खेळायला आणि त्याच्यामुळं आमची प्रॅक्टिस खूप हजारो जणांची प्रॅक्टिस बुडत आहेत आणि आम्हाला कुठंतरी लांब जाऊन खेळावे हे शक्य नाही आहे आमच्यासाठी. त्यामुळे आम्ही इथं सगळे उपस्थित झालेलो आहे.